ही कॉम्पिटिशन मुलांच्या मध्ये आहे. Third year, final year, under graduate, post graduate आणि PhD लोकांमध्ये ही कॉम्पिटिशन होणार आहे. त्यांनी शिक्षणाचा भाग म्हणून जे प्रोजेक्ट्स करतात ते बिझनेसेसमध्ये ट्रान्सफॉर्म होऊ शकतात का, याच्यासाठी त्यांच्या डोक्याला दिलेलं, मेंदूला दिलेलं हे चॅलेंज आहे. आणि त्याची सिस्टमॅटिक प्रोसेस आमचा MIT TBI म्हणून जे प्रकाश जोशी सर चालवतात त्याच्या माध्यमातून त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला जातो की जेणेकरून त्यांना उद्योग क्षेत्रामध्ये वाव मिळेल, ते स्वतःचा उद्योग सुरू करतील, ते नोकरी देणारे होतील, नोकरी घेणारे होणार नाहीत. या उद्देशाने ही कॉन्फरन्स सुरू केलेली आहे. यावेळेला किमान 10,000 विद्यार्थ्यांनी त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. 1000च्या वरती वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज याच्यामध्ये आलेल्या आहेत. या सगळ्या लोकांसाठी 500हून अधिक इंडस्ट्रीचे मेंटॉर, startups चे प्रमुख आणि माजी विद्यार्थी जे या क्षेत्रामध्ये आहे असे लोक येणार आहेत. 3 दिवस ही कॉम्पिटिशन चालणार आहे. 26 तारखेला सकाळी 10 वाजता विवेकानंद हॉल, MIT WPU Kothrud कॅम्पसमध्ये इनॉग्रेशन आहे आणि 28 तारखेला संध्याकाळी 5 वाजता बक्षीस वितरण समारंभ आहे.
बक्षिसाचं नेमकं म्हणजे काय स्वरूप?
बक्षिसांचं नेमकं असं आहे की या सगळ्या 500च्या वर जे काही ज्युरी येणार आहेत ते जे काही मार्क नोंदवतील त्याच्यापैकी गोल्ड मेडल, सिल्वर मेडल, त्यांना ॲप्रिसिएशन सर्टिफिकेट्स आणि जोशी सरांच्या वतीने, MITच्या वतीने, TBIच्या वतीने त्या मुलांना पुढचं फंडिंग अवेलेबल करून देणार आहोत. त्यांना मेडल्स देणार आहेत आणि त्यांना पेटंट करायचं असेल, पुढे प्रॉडक्ट करायचं असेल तर त्याची सगळी जबाबदारी ही संस्थेने स्वीकारली आहे.
पर्यवेक्षणाचं काय स्वरूप आहे? तुम्ही सांगितलं की तीन पर्यवेक्षक.
पर्यवेक्षणाचं स्वरूप असं आहे की तिघा जणांची एक टीम आहे. एक माणूस हा कॉर्पोरेटमधला की ज्याला किमान 10 वर्षाच्या वर अनुभव आहे, एक startups चा प्रमुख की ज्याचं स्टार्टअप हे आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेलं आहे आणि तिसरा माजी विद्यार्थी की जो या मुलांना मेंटॉर करू शकेल की ह्या तुम्ही माइंडमध्ये आलेली आयडिया मार्केटमध्ये कशी न्याल किंवा पेपरवर लिहिलेलं तुम्ही त्याचं प्रॉडक्टमध्ये कसं कन्वर्ट कराल, याचं मेंटॉरिंग हे 3 लोक करणार आहेत. माझं नाव मिलिंद सुधाकर पांडे, मी याचा कन्व्हेनर आहे. माझ्यासोबत डॉक्टर RM चिटणीस हे व्हाईस चान्सलर आणि जे मेंटॉर आहेत आणि TBIचे प्रमुख आणि जॉईंट मॅनेजिंग ट्रस्टी आदरणीय श्री प्रकाश जोशी सर हे MITचे संस्थापक अध्यक्ष आहेत.
त्यांच्या फंडिंग करता आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटनी 5 कोटी रुपये दिलेले आहेत. आम्ही 2 कोटी रुपये टाकलेले आहेत. प्रत्येक startups ला आम्ही पैसे देतो. त्यांना कधी कधी ग्रांट देतो, कधी सॉफ्ट लोन देतो आणि त्यांना कुठलीही आर्थिक अडचण आम्ही पडून देत नाही.
हे निशुल्क आहे, याला कुठली फी नाही आहे, विनामूल्य आहे. तर आपण हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत मेसेज पोहोचवावा आणि प्रदर्शन होणार आहे याच्यामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी, म्हणजे 27 आणि 28, ते सुद्धा विनामूल्य आहे. एक प्रेरणा म्हणून अनेक विद्यार्थी तिथे येऊ शकतात आणि पुढच्या वर्षी याच्यात भाग घेऊ शकतात.
विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सहभाग नोंदवता येतो. त्याच्यासाठी हॅक MITWPU ही वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर मुलांनी रजिस्टर करायचं, पालकांनी रजिस्टर करायचं, कॉर्पोरेटच्या लोकांनी रजिस्टर करायचं आणि हा कार्यक्रम बघायला यायचा. 27 तारखेला 10 वाजता उद्घाटन आहे आणि 28 तारखेला समारोप आहे प्रदर्शनीचा.